नमस्कार.
हा बोला.
काय सांगाल, आज गुलाल झालाय. आता तो असं आहे, मला वाटतं दोन वेळा गाडी पळवली आणि दोन्ही वेळा गुलालात राहिली.
हा, दोन वेळा गुलालात राहिला. आज खूप आनंद वाटला आम्हाला. थोडस कसं आहे, एवढा दिवस बैल पण आजारी पण होता, थोडा आजारात निघून दोन गुलाल घेतले, आम्हाला खूप आनंद झाला.
बैलाची माहिती द्या ना थोडीशी.
बैल आता आदात आहे, 10-11 महिन्याचा आहे.
नाव काय आहे त्याचं?
बादशाह.
कुठला बैल आहे?
आंतरली गावाचा.
अंतरली गावाचा. आणि पैऱ्यात कुठला बैल आहे?
वालिवलीचा ताशा.
वालिवलीचा काश्या.
ताशा.
ताश्या.
ताशा.
कशी गाडी म्हणजे पळाली कशी?
गाडी खूप छान पळाली.
ड्रायव्हर कोण होता?
जय ड्रायव्हर.
जय ड्रायव्हर. पहिला याच्या आधी पण एक गुलाल झाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
टोटल आता 17 गुलाल झाले आमच्या गाडीचे.
17 गुलाल.
हा.
हीच गाडी पळतोय का?
नाही, वेगवेगळ्या पेरा ते या गाडीचे 3 गुलाल झाले.
वेगवेगळ्या या गाडीचे 3 गुलाल झाले.
हा, लगातार 3 गुलाल.
आणि आजच्या मैदानामध्ये हा पहिला दोन.
आज दोन झाले.
पहिले एक झालं,
दोन गुलाल झाले.
हा,
आता दोन झालं गुलाल.
चालेल, मस्त. आदत वासरा मुंबईमध्ये चांगली काम करतात. कसं बघता मग भविष्य यांचा?
भविष्य पुढं उज्ज्वल आहे यांचा.
कारण आदत मध्ये आज दोन दोन गाड्या करायच्या, खूप चांगला.
हा,
म्हणजे बिंजोरचा खेळ कसा आहे आपला मुंबईचा?
मुंबईचा बिंजोरचा खेळ खूप छान आहे.
चालेल, नाव सांग ना तुझं.
माझं नाव राकेश धनाजी मस्कर, वालिवली.
कुठून? आणि बैलाचं नाव?
बैलाचं नाव ताशा.
ताश्या.
बैलाचा मालक पंढरी शेठ मस्कर.
आणि आजचा नियोजन कसा का झाला पहिल्यात कसा?
आजचा नियोजन आमचा पहिला फिक्स होता. पहिला एक गुलाल घेतला, आज आलो पाठी दोन गुलाल घेतला. बैल पब्लिकने बोलतो तो आतून पळतो, गाडी थांब पळते आमची.
नक्कीच ना. आज ही पहिऱ्यात जुळून आलेली गाडी दोन वेळा गुलाल घेतला. आणि आपल्या बैलाचा गुलाल किती झाले?
पहिले गुलाल आमचा 6 गुलाल झालं ना, आज 2 झालं, एकूण 8 गुलाल झालं बैलाचे.
8 गुलाल. आपला पण आदत वस्त्र आहे ना?
हा, आधातच आहे, 9 महिन्याचं आहे.
नक्कीच गाडी खूप चांगली पळाली. लोकांनी बघितली, त्यांना पण आनंद झाला गाडी पळताना बघून.
हा
अंतर पण खूप होतं तुमच्या गाडीत.
हा.
चालेल, असंच बिंजोरचा खेळ आपला चालू द्या आणि आपले वासरं आहेत ना, पुढे जाऊन नक्कीच आपलं नाव मोठं करतील. चालेल, धन्यवाद.